Hello everyone, welcome back to our channel. So आज ब्लॉगची सुरुवात श्रियानच मला सकाळी बोलला की उठल्या उठल्या बोलला की आपण करूया म्हणून. हा बघा कसा शांत मांडीवर बसलाय आणि कसा मस्त खेळतोय. आज त्याची आंघोळ पण लवकर केली, तो पण खुश आहे, एकदम फ्रेश झालाय. आणि त्याला लागलेली आता भूक, भूक लागली की झोप आली. जांभा आहे तर तो मगाचपासून देतोय, बघा किती खुश आहे. आणि अजून जेवणाचा अजून पत्ता नाही. हा अय थांब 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 श्रियान थांब. आणि लागलेली आहे भूक. आणि आमच्या आता चपातीचा पीठ संपायचं आहे ना, मग ते रोजच्या चपात्याच चालू आहेत. एक दिवस फक्त गॅप होती. आणि आता इकडे चपाती चालू आहे, दाखवतो तुम्हाला. तर हे बघा इकडे
हॅलो,
थोड्याशा मस्त आज मस्त फुगलेले आहेत.
स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. सुरुवात तर आमची झालेली आहे, बाप लेकाने केलेली आहे. आणि ते माझ्या जेवणाचीच रोजची घाई असते. आणि आज आहे उपवास, त्याच्यामुळे काय नाही, सिंपल मटर पनीर बनवलेलं आहे
इकडे मटर पनीर, इकडे चपाती, इकडे मस्त फुगल्यात आज, कारण एवढ्या दिवसाचा एक्सपिरियन्स आलेला आहे ना, कशा फुगवायच्या काय, त्या फुगल्यात मस्त.
आणि ते चपाती होते.
आता मस्त लागतात, जास्त काही कडक होत नाही.
आणि आज श्रियांना निकेश हँडल करणार आहे दिवसभर.
हा
दिवसभर नाही, एक दोन तीन तास.
सकाळी उठल्यापासून माझ्या मागे मागे आहे. हा बघा आला परत, आला परत.
तर त्याला मी लागतेच, किती काय झालं त्याला दोघं पण लागतात. आणि काय ना, आजचा दिवस थोडासा आमच्यासाठी बिझी असणार आहे, कारण का ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच. आता जेवण करतो, जेवतो आणि मी जाणार आहे पार्लरला. आयब्रो माझ्या झाल्यात, बाकीचं मला थोडं थोडं करायचं आहे. आता नवऱ्याने मला हे टाइम दिलेला आहे, तो बोलतोय
छी सत्य आहे.
हा जा, कारण की बरेच दिवस म्हणजे बाबू प्रेग्नेन्सी पासून मी काहीच नाही केलं, इवन काय म्हणजे काहीच नाही, मला टाइमच मिळायचा नाही. आता बाबू मोठा झाला, राहतो व्यवस्थित, त्याला खायला वगैरे दिला की तो राहतो. त्याच्यामुळे निकेश म्हणतो आज जा आणि तुला काय पाहिजे ते करून ये. त्याच्यामुळे आज मी जाणार आहे, माझ्यासाठी स्वतः स्वतःला मी टाइम काढलेला आहे. आणि मग तुम्हाला पुढे भेटतो.
तर इथे मी आलेली आहे पार्लरला आणि माझं चालू आहे पेडिक्युअर. खूप दिवसानंतर केलेलं आहे आज.
कुठे चाललास?
गाडी टाकली, गाडी टाकली सर्व्हिसिंगला. दोन फोन येऊन गेले, तीनचा टायमिंग दिलेला, साडेपाच वाजले.
आणि
शोरूम बंद होईल, आज आहे सॅटरडे, मला लगेच जायला लागेल, नाही तर उद्या गाडी अटकून राहील. आता मी चाललोय,
आणि मी केला लेट पार्लर मधून यायला.
अर्धे पाऊण तासामध्ये येते बोलली आणि दोन तास गेले तिला. आणि आता वाजले साडेपाच, माझी झालेली आहे घाई, तर मी जातो गाडी आणायला.
आणि माझे पोलग झोपलेला आहे मस्त मस्त.
तो झोपला मस्त पैकी, अडीच तास झाले झोपलाय. चल मी
जा बाय, लवकर या. काय केले मम्माने? काय लावले मम्माने? नेल पेंट. काय काय लावले? कसे चेक करते माझे बाबू? हा
हे काय करतो Shrihan बाबू?
किती आगाऊ आहे पोरगा, हे पेन्सिल असं दाबून बघतोय असं असं.
हा
काय लावले, काय पेंट केले बाबू मी? कॉट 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 कॉट.
ग ग ग. अरे सा
आई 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 आई, आम्ही मुडी आहोत मुडी. कुठे डॅडा कुठे गेलेला? इतका याला डॅडाचा वेळ लागले ना बाई. संध्याकाळी झोपून उठला, मी आधी आधी निकेश गेला गाडी आणायला आणि उठला आणि तो डायरेक्ट उठून बेडवर आला आणि बाथरूम मध्ये बघतोय डॅडा हाय काय. डॅडा नाही दिसला. से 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 गेला खिलायला ना. हा
दे ए श्रियान, तो चा चांग काका सारखा आता नेपालीच वाटतस तू.
आणि
हे बो बांधलास तर.
बो बांधलाय, टिक्कू पण नाही लावलाय आम्ही, टिक्का पण नाही लावलाय. आणि आणि काय निकेश आत्ता आला, निकेश आला लेट. जायचं होतं बाहेर ना, बाबूला एक वस्तू घ्यायची होती उद्या.
हा लेट झाला आता. आता उद्या लवकर सकाळी उठून जाऊया. ओके,
आणि मी मस्त पार्लर मधून आली, इथे मी तिथे क्लिप बघणार. मी पेडिक्युअर केला आज खूप दिवसानंतर. आणि मेडिकेअरला मला टाइम नाही, टाइम ऍडजस्ट करून जायला लागते, त्याच्यामुळं आज एक केलं, बाकीचं बघू टाइम मिळेल तसा. आणि शिवला काल एक वस्तू मागवली होती, तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं, ती आज आम्ही चेक करतो. करायचं आज?
गाडीत जाऊन ना करायला लागेल.
हा गाडीचं आज करूयात का उद्या?
बघू उद्या जाऊ.
चल चल ए चल. तू काय करतोस? ती सगळा पसारा आहे बघा, इथं पसारा बघा, हे बघा ह्यांनी कशी खेळली हो मी.
सगळा दरवाजात लक्ष्मी यायचा टाइम आणि ह्याने सगळं इकडे टाकून ठेवलेला आहे.
सगळ्या उचलला पटकन तिचा, जा लवकर, जा पटकन जा.
जा पटकन ट्रे मध्ये टाकून ठेव, भरून ठेव. चल जा. मी थांब, मी चप्पल घालतो, चप्पल घालतो.
ए कुठे चाललात श्री बेबी?
चल श्रेयांना
आज आम्ही चाललोय खूप दिवसातून खाली श्रियांना चालवायला आणि एक मस्त अशी वस्तू आणली आहे गाडीत, ती घेऊन चाललोय.
ती बघतो जमते काय, नाही तर मग रिटर्न करावी लागेल.
हा
चला या, या, थंडी आहे बाबा, थंडी आहे. चल चल, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय बबडी, मी येऊ का नको? इथे मम्माला बाय करा लवकर. आई ग, फ्लँकिस द्या मला.
शाबास. चल फ्लँकीस दे, फ्लँकीस दे नंतर. हा झोपताना. चला या. अरे अरे श्री श्रेयान बाबूचे फ्रेंड्स आले.
तिथेच का तू, तिथेच का?
या या.
तिकडे चल, तिकडे चल, गाडीत लवकर आपण. ये लवकर ये बा इकडे.
ए श्रेयान, दादा दीदी इकडे आहे, तू एकटा कुठे तिकडे चाललास? किती फ्रेंड आहेत.
बाबू बाबू
बाबू बाबू, अरे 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 बाबू किती
बाबूची मागे किती
बाबूचे फॅन्स किती आहेत बाप रे. कधीतरी खाली आला की बघा, रोज आला तर मग पूर्ण मार्केटच खाऊन टाकेल. अरे दिसत पण ना, पूर्ण घेरलाय. अरे बाबू बाबू, ए अरे वा.
ए नका रे, नका रे, नका रे, त्याला त्याला सोडा, त्याला सोडा, जाऊ दे.
आ-
हा, त्याच्यासोबत खेळा तुम्ही सगळ्यांनी.
अरे
ए, त्याला येत नाही, धावायला पाहिजे, हात लावून देत नाही कोणाला.
अरे कसा बाबू धावतोय ना.
अरे बापरे, चला या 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 या.
कसलं अरे वा.
अरे बापरे, याचा असं आहे, कुठे पण चढण उतरण अशी असली ना की मग त्याला मजा वाटते चढायला उतरायला. चला या या लवकर. एकटा तर एकटा मस्त मजेशीर असा खेळत असतो.
Shrihan काय खायला आला?
फालुदा
काय खायला आला?
फालुदा खायला आला माझ्या
हा, काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
बादाम शेक. चालायला आलो आणि सुटली चव आईस्क्रीम खायची. मग काय बादाम शेक, आम्हाला नेहमीच बादाम शेक आवडतो, खायला आलो.